आषाढी एकादशी निमित्त अहमदनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र नेवासे येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये हजारो भाविकांनी पैस खांबचे दर्शन केले आहे. आषाढी एकादशी निमित्त श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी असलेल्या नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. एकादशी निमित्त संत ज्ञानेश्वर मंदिर देवस्थानचे प्रमुख हबप शिवाजी महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पहाटे 4 वाजता मंदिर विश्वस्त कैलास जाधव, प्रतिभा जाधव यांच्या हस्ते मंदिरामध्ये असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मूर्तीस वेदमंत्रांच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर माऊलीचे मूर्तिमंत रूप असलेल्या पैस खांबाची अभिषेकाद्वारे विधिवत पूजा करण्यात आली. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराबाहेर सौंदर्य प्रसाधने, खेळणी, कुंकू, ग्रंथ, हार, फुले, पाने, गृहोपयोगी वस्तूंच्या दुकानेही मोठ्या प्रमाणात थाटण्यात आली होती.